नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित करार एकशे पाच. Thank you, ते तिला हात जोडून म्हणतात. प्लीज प्लीज अभिला समजाव. असं काही नाही की मी मुद्दाम त्याला सिलेक्ट केलं नाही असं. अगं ही स्पर्धा कंपनी विरुद्ध आहे आणि त्या नियमगटात अभिने खेळणं आपल्या टीमसाठी बसत नाही अटीत. म्हणूनच फक्त मी त्याच्याऐवजी तुला सिलेक्ट करायला सांगितलं. त्यांनी कारण सांगितले. आणि तुम्हाला असं का वाटतंय सर की तो माझा ऐकेल म्हणून? तिने त्यांना उलट प्रश्न केला. का म्हणजे? मी असं ऐकलं आहे आजकाल तुम्ही दोघं खूप चांगले मित्र झाला आहात. चांगले या शब्दावर त्यांचा जोर दिसत होता की तुला. असंही ऐकलं आहे की तो तुला खूप मानतो, तुझ्याशिवाय कुठलाही निर्णय तो आजकाल घेतही नाही असंही ऐकले. ते तिला सांगत होते की अजून काही गोष्टी उलगडू पाहत होते हे तिला कळण्याइतपत ती नक्कीच मोठी झाली होती. हो, बरोबर ऐकलं तुम्ही. पण एक करेक्शन आहे सर. तो आणि मी नुसतेच मित्र हॅशटॅग चांगले मित्रच नाही आहोत, तर आता फॅमिली फॅमिली आहोत. समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते. तीही त्यांच्यासमोर आपलं नातं अप्रत्यक्षपणे सांगत होती. Family? What do you mean? पण आता बोलताना इतका वेळ सौम्य असलेले देशमुख साहेबांचा आवाज वाढला होता. अहो, आता तुमची मुलगी म्हणजे त्याची बहीण आकांक्षा माझी मैत्रीण तर आहेच, पण आता वहिनीही आहे हे सोयीस्करित्या विसरलं वाटतं. आता ती वहिनी म्हणजे तिचा भाऊ या नात्याने तोही आमच्याच फॅमिलीचा भाग झाला ना. तिने किंचित हसून म्हटलं. बोलण्यात तिचं कोण तोंड धरू शकणार होतं. आणि बाय the way, तुम्हाला काय वाटते त्याला हे कारण त्यालाच काय मला पटेल की फक्त कंपनीच्या लॉससाठी तुम्ही त्याला खेळू दिलं नाही आज म्हणून? त्यालाही माहीत आहे आणि मलाही की असे काही लॉज असते तर माझ्याविरुद्ध के के कंपनीचा भावी एकुलता एक वारसदार एन के ॲज अ विरोधक म्हणून उभा राहिला नसता. हे पण तुम्ही का आणि कशासाठी केले हे मला व अभिला चांगलंच माहीत आहे. त्यामुळं तो आणि मी असं काही होऊ देणार नाही. तुमचे ते रचलेले मनसुबे आम्ही नक्कीच हाणून पाडू जेव्हा मी ही कुस्ती जिंकून दाखवेल. आत्तापर्यंत मला माझं गोलच कळत नव्हतं या कुस्तीसाठी, पण आता ते क्लिअर झालं आहे माझ्या डोक्यात. सो ही कुस्ती आपणच जिंकणार हा शब्द आहे माझा. तिने उघड उघड त्यांना चॅलेंज केलं. ओके, बघू मगू बघू मग तू किती शब्दांची पक्की आहेस.
जर हारलीस तर मी जे म्हणेन तेच तुला करावं लागेल. आणि don't think की त्याच्या आयुष्यातून निघून जा वगैरे असल्या फालतू गोष्टी मी तुला करायला सांगेन म्हणून. कारण मला माहीत आहे की ते तू मी कितीही म्हटलो तरी जाणार नाहीस. कारण किती तू हट्टी आहे आपल्या रणवीर बापाप्रमाणे हे मला चांगलंच माहीत आहे. तेही तिचं चॅलेंज स्वीकारतात. अभि, ही केतू कुठे गेली आहे माहीत आहे का? अरे पुढच्या वीस मिनिटात कुस्ती सुरू होणार आहे ना? इकडे कॉलेजमध्ये कुस्तीच्या मैदानात जिथे पब्लिक जमा झालं होतं पाहण्यासाठी तिथेच केतन, रणवीर आणि अभिही बसले होते. ती बराच वेळ दिसत नसल्याने रणवीर त्याला काळजीने म्हणतो, नाही ना काका, मीही तिला पूर्ण कॉलेज शोधून आलो, अगदी प्रत्येक प्रत्येक जागा, पण ती कुठेच नाही दिसली. त्यात तिने आज नेहमीचा नाश्ताही नाही केला. अभिसुद्धा तिच्या काळजीने व्याकुळ झाला होता. कुठे गेली असेल ही? रणवीरही इकडे तिकडे पाहत होता. मी आलो परत एकदा तिच्या चेंजिंग रूममध्ये पाहून, तो परेशान होत म्हणतो. अरे तुला कसं जाता येईल? राहू द्या, वाट बघू आपण तिची अजून पाच सात मिनिटं. रणवीर त्याला खाली बसवत म्हणतो. हो पण काका, तो घड्याळाकडे पाहत म्हणतो. डोंट वरी, येईल ती, विश्वास ठेव तिच्यावर. रणवीरने पाठ थोपटत म्हटलं. आहे ना विश्वास? त्याने पुढे जाणून बुजून हा प्रश्न केला. रणवीर सकाळपासून अभिची तिच्यासाठी असलेली तळमळ पाहत होता. त्याच्या लक्षात आलं होतं आणि कन्फर्म झालं होतं आता की नक्कीच ह्या दोघांमध्ये काहीतरी सुरू आहे आणि ते प्रेम ह्यात कुठलीच शंका नव्हती आता त्याला. त्यामुळे अभिला ह्याच्याबद्दल आता विचारायचंच असं ठरवून तो बोलला त्या अनुषंगाने. हो काका, स्वतःपेक्षा जास्त आहे, त्याने हातात हात घेऊन त्यांचा म्हटलं. हम्म, असाच कायम राहू दे. पण अभि एक विचारू? म्हणजे खरं उत्तर देशील? तसं पुढे रणवीर त्याला विचारतो. हो काका, विचारा ना, त्याने हसून म्हटलं. तू आमच्या केतूवर प्रेम करतोस का रे? रणवीरने अखेरकार चौकार मारलाच आणि ते ऐकून शेजारी बसलेला केतन त्या दोघांकडे विस्मयाकारक नजरेने पाहायला लागला. अभिलाही हा प्रश्न ऐकून शॉक बसला. काय बोलावं हे कळेच ना. मती एकदम मंद झाली त्याची, पण काही क्षणासाठी. हो काका, मी तुमच्या मी तिच्यावर खूप प्रेम करतो आणि तेही तितकंच प्रेम करते माझ्यावर. लग्नही करायचं आहे आम्हाला, पण अर्थात तुमची परमिशन असेल तरच.
हा आता बॉयफ्रेंड पण नाही राहिला, मेला हा, केतू केतन मनातल्या मनात बोलला. आणि तिच्या कुस्तीचं काय? नाही म्हणजे तिच्या स्वप्नांशी फक्त तीच नाही तर राणाजीपासून मी, दीपा, माझ्या घरातील सर्वच जणांचं नातं जुडलं आहे, त्याचं काय? रणवीरने आपल्या मनातील मेन शंका उपस्थित केली. हा चला, मी आलेच आवरून, दहा मिनिटे आहेत तसे अजून, तोच केतू तिथे येत म्हणाली. पण ती खाली आपल्या घड्याळात पाहत असल्याने इतरांकडे लक्ष नव्हते. एक मिनिट, पण बाबा तू आत्ता काहीतरी आपल्या स्वप्नांबद्दल बोलत होतास, काय झालं? All right? ती समोर पाहते तर या तिघांचे चेहरे गंभीर होते, म्हणून जस्ट कानावर तिच्या पडलेले ते शब्द आठवून ती आपल्या बाबाला प्रश्न करते. अगं काही नाही, अभिला जस्ट सांगत होतो की आपल्या कुटुंबाचं तुला हिंद केसरी पैलवान होताना पाहायचं किती मोठं स्वप्न आहे ते. ते फक्त तुझं नाही तर पूर्ण कुटुंबाचं आहे. रणवीर सगळं सांभाळत तिला म्हणतो, पण त्याचबरोबर अभिलाही त्या ह्या जबाबदारीची जाणीव करून देत होता. जान, केतू, पटकन स्वतःला सावरत अभि तिच्याजवळ उठून उभा राहत म्हणतो, अगं सकाळपासून तू काहीच खाल्लं पिलं नाहीस आणि कुठे होतीस इतका वेळ? आम्ही कधीचे वाट पाहतोय. तो आपली काळजी दाखवत म्हणाला, नेहमीप्रमाणे हायपर होतच. अभि काय करतोय? बाबा आहेत. आणि त्याचं असं जान आणि काळजी पाहून केतकी तर डोक्यावर हात मारून घेते मनातल्या मनात आणि त्याला हळूच रणवीर असल्याचंही खुणावते. अगं हो केतू, कुठे होतीस तू? काही खाल्लं की नाही? पण इकडे मात्र त्याची काळजी पाहून रणवीरमधला अचानक पजेसिव्ह बाप जागा झाला. आपली मुलगी आता परकी झाली की काय कायमची, ही भावना मनातून उफाळून आल्याने तोही लगेच हायपर झाला होत म्हणाला. जेलस फील करत होता आता रणवीर की तिच्या आयुष्यात आता आपल्यासारखाच तिची काळजी घेणारा, आपली जागा घेणारा कुणी आला म्हणून. आत्ताच त्यानेही कन्फर्म केलं होतं ना की त्यांचं एकमेकांवर प्रेम आहे म्हणून. हा शॉक अजून तरी पसरा नव्हता. हो, आधीच माहिती होतं असलं तरी त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं की अभिकडून कबुली मिळेल. डोंट वरी बाबा, अभि मी आत्ताच प्रोटीन शेक घेतला आहे. बरं आता मी पळते, पुढच्या दहा मिनिटातच कुस्ती सुरू होईल. पण त्या दोघांची अति काळजी का कोण जाणे तिला ऑकवर्डनेस आणत होती आणि म्हणूनच तिने तिथून पळ काढला. पण कारण व्हॅलिड होतं. कुस्ती सुरू झाली.